तू सर्वात चांगली सून आहेस असं म्हणत माजी खासदार नानासाहेब नवले यांनी सुनेत्रा पवार यांची प्रशंसा केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार या रविवारी मुळशी तालुक्यातील प्रचार दौऱ्यामध्ये होत्या. या दौऱ्यामध्ये ताथवडे येथे त्यांनी भेट दिली. सुनेत्रा पवार ताथवडे येथे येणार म्हणून माजी खासदार नानासाहेब नवले हेही त्यांच्या ताथवडेतील निवासस्थानी आले होते. त्यामुळे सुनेत्रा पवार यांनी त्यांची भेट घेतली. सुनेत्रा पवार यांनी घरामध्ये पाऊल टाकताच Nanasaheb Navale you are one of the best daughter in law म्हणजेच तू सर्वात चांगली सून आहेत असं म्हणाले. माजी खासदार नानासाहेब नवले यांनी सुनेत्रा पवार यांची प्रशंसा केलेली आहे. तू सर्वात चांगली सून आहे असं त्यांनी सुनेत्रा पवार यांना म्हटलंय. माजी खासदार नानासाहेब नवले यांनी सुनेत्रा पवार यांची प्रशंसा केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार या रविवारी मुळशी तालुक्यामधील प्रचार दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यामध्ये ताथवडे येथे त्यांनी भेट दिली आणि त्या ताथवडे येथे येणार म्हणून माजी खासदार नानासाहेब नवले हे देखील त्यांच्या ताथवडेतील निवासस्थानी आले होते. त्यामुळे सुनेत्रा पवार यांनी नानासाहेब नवले यांची भेट घेतली. तर सुनेत्रा पवार यांनी भेट दिल्यानंतर नानासाहेब नवले यांनी त्यांची प्रशंसा केलेली आहे. तू सर्वात चांगली सून आहेत असं ते म्हणाले.
One of the best daughter-in-law. The standard of the M P, our election standard. You were a canvasser, canvasser. One of the best daughter-in-law. The standard of the M P, our election standard. You were a canvasser, canvasser.